एक वाळवंट, अलिशान तंबू, दिसताना असं दिसतंय की एक छोटंसं गावच वसलंय. या तंबूंमध्ये आहे 8 टन रेशन, 2600 किलो मटण, 2500 बादल्या शॅम्पेन, 1000 बाटल्या वाईन, पॅरिसमधले टॉप शेफ, स्वित्झर्लंडमधले वेटर, सोन्याचं नक्षीकाम असणाऱ्या प्लेट्स. हे सगळं आहे एका पार्टीसाठी. या पार्टीत येणारे लोक म्हणजे 65 देशांचे राष्ट्रप्रमुख. ही पार्टी आहे इराणचे शाह मोहम्मद रझा पहेलवी यांची, जी 1971ला झाली होती. या पार्टीला आतापर्यंतची सर्वात मोठी आणि सर्वात महाग पार्टी म्हणून ओळखलं जातं. ही फक्त एक पार्टी नव्हती, तर या पार्टीने इराणचा इतिहासच पालटून टाकला. कसा? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 1970चं दशक, इराणमध्ये शाह मोहम्मद रझा पहेलवी यांची सत्ता होती. देशाकडे प्रचंड तेलाच्या खाणी होत्या, पण जनता गरिबीत जगत होती. शाळा, रुग्णालय यांची कमतरता होती. पण शाह यांना काही वेगळंच सुचलं. 1971 मध्ये पर्शियन साम्राज्याला 2500 वर्ष पूर्ण होणार होती आणि शहा यांनी ठरवलं असा जलसा करायचा, अशी पार्टी करायची की सगळं जग तोंडात बोटं घालून बघत राहील. तेव्हा शहा पहलवी यांच्या मंत्र्यांनी सुचवलं की राजधानी तेहरानमध्ये जलसा करू, पण शहा यांनी ही पार्टी वाळवंटात करायची ठरवलं. persepolis नावाच्या जागी. ही जागा पूर्णपणे खाली करण्यात आली, पण इथे चक्क माणसं राहत नव्हती, तर साप आणि विंचू राहत होते. पार्टीसाठी वाळवंटाच्या मध्ये झाडं लावली गेली. वाळवंटामध्ये एक रनवे बांधला गेला आणि राजधानी तेहरानपासून persepolis पर्यंत 600 किलोमीटरचा रस्ता बनवला गेला. वाळवंटात 50 आलिशान तंबू उभारले. हे तंबू साधे नव्हते, तर यांना सजवण्यासाठी इतकं रेशीम वापरलं गेलं की ते जमिनीवर पसरलं तर 37 किलोमीटर पर्यंत जाईल. प्रत्येक मंडपात 2 बेडरूम्स, 2 बाथरूम्स आणि एक सलून होतं. मंडपामध्ये पाण्याचा कारंजा आणि त्यात चिवचिवाट करायला युरोपमधून 50,000 चिमण्या आणल्या गेल्या. ही बाहेरची सजावट होती. आता स्वयंपाकघरात पॅरिसच्या सगळ्यात महागड्या रेस्टॉरंटमधले टॉप शेफ बोलावले गेले होते. स्वित्झर्लंडमधून 200 वेटर मागवले गेले. इराणच्या लष्कराच्या विमानांनी पॅरिसमधून भांडी मागवली, ज्यांचं वजनच 150 टन होतं. आता या पार्टीच्या पाहुण्यांची यादी बघूया. ब्रिटनचे प्रिन्स फिलिप, अमेरिकेचे उपराष्ट्रपती, भारताचे राष्ट्रपती व्ही. व्ही. गिरी आणि मुख्य पाहुणे इथिओपियाचे राजा हैली सलासी, ज्यांचा कुत्रा हिरेजडीत पट्टा घालून आला होता. पण यामध्ये एक नाटकही झालं. फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांनी ऐनवेळी यायला नकार दिला, कारण त्यांना शहा यांच्या बायकोच्या शेजारी जागा हवी होती, जी मुख्य पाहुण्यासाठी राखीव होती. 3 दिवस ही पार्टी चालली. आलिशान पार्टी होती, पण यात काही अडचणी सुद्धा आल्या. फेलिक्स रिअल सांगतात की पार्टीसाठी आणलेलं कॉफी मशीन एका वेळी फक्त 2 कप कॉफी बनवू शकत होतं.
600 पाहुण्यांसाठी ही पुरेशी नव्हती. मग कॉफी मोठमोठ्या भांड्यांमधून बनवून पाहुण्यांना दिली गेली. या पार्टीत सगळे पाहुणे मजेत होते, पण युरोपमधून आलेले पाहुणे खुश नव्हते. युरोपमधून 50,000 चिमण्या आणल्या होत्या. ती पार्टी संपेपर्यंत एकही चिमणी जिवंत नव्हती. कारण वाळवंटाचं तापमान दिवसा 40 डिग्री आणि रात्री शून्याच्या खाली. पुढे या पार्टीवर प्रचंड टीका झाल्या. एकीकडे जनता गरिबीत आणि दुसरीकडे शहा पार्टीवर 100 दशलक्ष अमेरिकी डॉलर्स म्हणजेच 830 कोटी रुपये खर्च करतात. अयातुल्लाह खोमेनी जे शहा यांचे टीकाकार होते, त्यांनी या पार्टीवर कडकडून टीका केली. शहा यांचा पाश्चिमात्य देशांकडे झुकाव, त्यांचं लिबरल असल्याचं ढोंग आणि हिजाब सारख्या गोष्टींवर बंदी यामुळे लोकांचा राग वाढत गेला. शहा यांनी हिजाबवर बंदी घातली होती कारण त्यांना ते मागासलेपणाचं प्रतीक वाटायचं. इराणच्या महिलांनी हिजाबला बंडाचं प्रतीक बनवलं. 1970च्या दशकात असंतोष वाढत गेला आणि 1979च्या इराण क्रांतीत बायका हिजाब घालून रस्त्यावर उतरल्या. हिजाब हा त्यांच्या बंडाचा झेंडा बनला. लोक रस्त्यावर येऊ लागले. शहा यांनी बंड दडपण्यासाठी पोलिसांचा वापर केला, पण जनतेचा राग इतका भडकला की त्यांना अखेर हार मानावी लागली. 1979 मध्ये शहा यांना देश सोडून पळावं लागलं. अयातुल्लाह खोमेनी परतले आणि इराण इस्लामिक रिपब्लिक बनलं. पहलवी राजघराण्याची सत्ता कायमची संपली. त्यामुळे 1971ची ती पार्टी फक्त पार्टी नव्हती, तर इराणच्या इतिहासाचा ती टर्निंग पॉइंट ठरली. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.